हाय सर्वांना, आज आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी माझं नेहमीच वेगळं काम चालतं. तर मी आज काय काम काढलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज माझं कपाट आवरायला काढले, म्हणजे उन्हाळ्यात पण माझं कपाट आवरणं झालं नव्हतं आणि कपाटामध्ये कपडे ठेवायला जागाच नव्हती. म्हणून मी विचार केला की आपण थोडंसं कपाट आवरू. पण ज्यावेळेस कपाटातले सर्व कपडे बाहेर काढले त्यावेळेस मी एवढे कपडे घेतलेले आहेत याचं मला थोडंसं आश्चर्य वाटलं. आणि आता मी असं ठरवलं आहे की त्यातील ड्रेस जे आहेत ते मी एका संघटनेला देणार आहे, कारण एवढ्या कपड्यांची तर सध्या मला आवश्यकता नाही. आणि काही काही कपडे तर असे आहेत मी घेतलेले आहे आणि ते घातलेसुद्धा नाही. म्हणजे दिवाळीला घेतलेले ड्रेस मी अजून उघडूनसुद्धा पाहिले नाही आणि आता आणखीन 4 महिन्याने दुसरी दिवाळी पण येईल. तर तुम्हाला असाच एक ड्रेस दाखवते. हा ड्रेस मी दिवाळीला घेतलेला होता, पण तो अजून मी स्टिचसुद्धा केला नाही आणि तो तसाच कपाटामध्ये पडून होता. तर असे काही कपडे आहेत माझ्याकडे, दुसरे पण आहेत. आणि हा एक ड्रेस, हा पण नवीनच आहे, अजून मी याला उघडूनसुद्धा पाहिला नाही. जेव्हा घेतला तो तसाच कपाटामध्ये पडून होता आणि कपडे हे छान छानच आहेत. तर आणि हे एवढे छान कपडे आहेत तरीसुद्धा मी ते घालत नाही की वेळेवर बघतसुद्धा नाही, पण आवडले की घेऊन येते. आता हा जो ड्रेस आहे हा पण खूप सुंदर ड्रेस आहे. मी हा फक्त 2-3 वेळा घातला असेल. आता हा पण खूप छान आणि सुंदर ड्रेस आहे. आणि तो तसाच कपाटात वर्षानुवर्ष पडून होता. तरी मी हा ड्रेस 7-8 वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि ह्याला 3-4 वेळाच घातलेला आहे. तर आता मी हे जे माझे असे ड्रेस आहेत चांगले चांगले आहेत, तर मी ते एका दिव्यांग सारथी संघटना इथे संगमनेरमध्ये आहे तिथे मी ते देऊन येणार आहे. आणि तिथे गरजू माझ्या भगिनी ज्या असतील तर त्या हे कपडे यूज करू शकतात, खूप चांगले आहेत. पण आता एवढे आहेत मला याची आवश्यकता पण नाही. आणि रोज तर मी युनिफॉर्म घालते आणि जेव्हा देईल ते पण तुम्हाला दाखवते. तर आता मी ह्या सर्व कपड्यांच्या घड्या घालणार आहे, व्यवस्थित जे द्यायचे आहेत ते सगळे एक साईडला काढणार आहे आणि निम्मं कपाट मी माझं खाली करणार आहे. तर तुम्हाला आता माझ्याकडे किती ड्रेसेस आहेत एक बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ही व्हिडिओ काढण्याचा उद्देश माझा एकच आहे की तुमच्याकडेही असे जर एक्स्ट्रा कपडे असतील तर तुम्ही तुमच्या आसपास असणाऱ्या गरजू संघटनांना देऊ शकता आणि तिथे त्याचा उपयोग चांगला होऊ शकतो. हे पहा, हे आहे माझे कपाटामधील स्टोरेज बॉक्स आणि या बॉक्समध्ये माझे कपड्यांचं असं सॉर्टिंग असतं, नवीन जुने शिवून घेतलेले असं. आणि हा जो एवढा मोठा ढिगारा आहे कपड्यांचा, तर हा माझा सगळा कपाटामध्ये घड्या घातलेला स्टॉक होता. तर तो मी आता असा सगळा काढला आहे आणि आता याच्या घड्या मारून सॉर्ट करून मी हे सगळं देणार आहे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माझे सगळे कपडे हे जे आहेत हे आवरून झालेले आहेत आणि मी जवळपास 2-2.5 तास या कपड्यांच्या घड्या घालत होते, व्यवस्थित सॉर्ट केले आणि ते त्या त्या बॉक्समध्ये भरले आणि मला जे द्यायचे होते ते कपडे मी असे साईडला काढले. मलाही देण्यामध्ये छान वाटतंय, कारण कोणाला तरी उपयोगी येतील. आणि हे जे ड्रेस आहेत हे चांगलेच आहे, म्हणजे मी दोनदा तीनदा चारदा असेच घातलेले आहे फक्त, कारण युनिफॉर्म असल्यामुळे ड्रेस घालणं जास्त होत नाही, त्यामुळे कपडेही तसेच राहतात. आणि आपण कुठे गेलो की ड्रेस हे घेऊनच येत असतो. तर मी ठरवलं आता हे कपडे दिव्यांग सारथी संघटना कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आणि मग तिथून ते वाटप करतील. तर मी इथे 5 गाऊन पण काढले आणि ते पण खूप चांगलेच होते, म्हणजे नवेच आहे, मी जास्त वापरलेच नाही. आणि यामध्ये एक ड्रेस नवीनच आहे तो पण दिला आहे, एक पॅन्ट पीसचं कापड आहे ते पण नवीनच होतं ते पण दिलं आहे. आणि एक ड्रेस मटेरियल होतं माझ्याकडे जे मी शिवलंच नव्हतं, कारण रेडीमेड कुर्तीज लेगिन्स घ्यायला लागल्यामुळे मी हे शिवलेलं नव्हतं, तर ते पण मी यामध्ये टाकले. तर अशा पद्धतीने मी हे सगळे आता असे भरून ठेवलेले आहे आणि जेव्हा जाईल तेव्हा पण मी तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओ करून दाखवेलच. तर अनेक जणांचा असा समज होतो, जर व्हिडिओ दाखवली तर अनेक जणांचा असा समज होतो की हे व्हिडिओ काढण्यासाठीच सगळं करतात, तर तसं काही नाही आहे. फक्त व्हिडिओ हा यासाठी काढेल की मी ते दिले तिथं आणि तुम्हालाही समजेल की खरंच मी ते दिले. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ पाहून असं वाटलं की आपणही अशा पद्धतीने केलं पाहिजे तर छानच होईल, बरंच होईल, कोणाला तरी मदत मिळेल. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, वाटलं तर शेअर करा. Bye bye.